सुरज फाउंडेशन संचलित नव कृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यममध्ये आज शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी विद्यार्थ्यांची दंत तपासणी शिबिर करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर देवदत्त शिंदे BDS यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच वसंतदादा पाटील दंत महाविद्यालयाचे camp incharge doctor Aniruddha Patil BDS, doctor Sarvesh Karmarkar, doctor Abhijit Devkule, doctor Ashish Kori, doctor Ganesh Halne व त्यांचे सर्व सहकारी शिबिरास उपस्थित होते. डॉक्टर देवदत्त शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दातांची काळजी कशी करावी, दातांना कीड लागल्यास त्वरित निदान करून घ्यावं, दातांचे प्रकार कोणते आहेत, दातांच्या आरोग्यासाठी जंक फूड व चॉकलेटपासून दूर राहावं, दाताची नियमितपणे स्वच्छता कशी ठेवावी याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर अनिरुद्ध पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत दातांच्या काळजीबाबत माहिती सांगितली. स्वच्छ व निरोगी दात हे आपल्या आयुष्यात खूप उपयोगी आहेत याविषयी त्यांनी सूचना दिल्या. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे दातांची तपासणी करण्यात आली. तसेच अभ्यासगटचे विद्यार्थी व पालक यांनीही या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सलमा मुजावर मॅडम यांनी केले.